प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. नगर शहरातील डॉक्टर अनिल आठरे पाटील मित्रमंडळाच्या वतीनं अहमदनगर शहरवासियांसाठी अनोखी स्पर्धा आयोजित केली गेली आहे. यामध्ये अहमदनगर शहर खुली निबंध स्पर्धा घेण्यात आली आहे. या स्पर्धेचे विषय माझ्या स्वप्नातील अहमदनगर शहर तसेच माझ्या स्वप्नातील माझा प्रभाग या विषयांवर आठशे ते हजार शब्दांमध्ये निबंध शब्द मर्यादा असणार आहे. या स्पर्धेत पहिलं बक्षीस सात हजार रुपये, दुसरं बक्षीस पाच हजार आणि तिसरं बक्षीस तीन हजार तर चौथं बक्षीस एक हजार रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असणार आहे. तर सहभागी होणाऱ्या स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येणार असून बारा ते बावीस सप्टेंबर कालावधीत हे निबंध जमा करायचे आहेत. झोपडी कॅन्टीन येथील Athare Patil memorial hospital and research centre या ठिकाणी हे निबंध जमा करता येणार आहेत. आणि अधिक माहितीसाठी अठ्ठ्याऐंशी सहाशे वीस दोनशे तेरा या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन डॉक्टर अनिल आठरे यांनी केलंय. तसेच events at Anil Athare dot com या मेल I डीवरती निबंध पाठवावे असंही सांगितलं गेलंय.
आठरे पाटील मित्रमंडळ जे आहे त्याच्यातर्फे आपण एक निबंध स्पर्धा योजली आहे. ही निबंध स्पर्धा नगरवासियांसाठी आहे आणि ह्या न निबंध स्पर्धाचे जे लेख द्यायचे आहेत ते उद्यापासनं ॲक्सेप्ट केले जातील आणि बावीस तारखेपर्यंत ते पोस्ट करायचे आहेत. मुख्य म्हणजे ह्या निबंध स्पर्धे स्पर्धेचे जे दोन विषय आहेत ते म्हणजे माझ्या स्वप्नातलं नगर आणि दुसरा आहे माझ्या स्वप्नातला माझा प्रभाग नगरमधला. तर हे विषय द्यायचं कारण मुख्य असं आहे की आपण सर्वजण विचार करत असतो की माझं गाव कसं आहे, माझं घर कसं आहे, माझी शाळा कशी आहे, या माझं मी कोणता व्यवसाय करत असलो, हॉटेलचा व्यवसाय करत असलो तर माझा हॉटेलचा व्यवसाय कसा पाहिजे, माझं हॉटेल कसं पाहिजे, तर हे आपण प्रत्येकजण विचार करत असतो. आणि ह्याच दृष्टीने आपण हे पण विचार करतो का माझं गाव कसं पाहिजे, माझ्या गावामध्ये काय पाहिजे, माझ्या जे घर बांधलं आहे मी माझ्या घराच्या आव अवतीभोवती काय काय गोष्टी पाहिजे, काय काय फॅसिलिटीज पाहिजे, माझे मु मुलं आज नाही आहेत पण उद्या मुलं होणार आहेत, तर मुलं झाल्यानंतर मुलांना काय काय सोयी इथं लागतील, शाळा लागतील का, क्रीडांगणं लागतील का, चिल्ड्रन्स पार्क लागेल का, मग व्यायाम करायला जागा लागेल का, खेळ चालायला वॉ वॉकिंग ट्रॅक लागेल या खेळण्या लागतील. तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या आपल्या नगर शहरामध्ये याचा फार अभाव आहे. पण प्रत्येक मन व्यक्तीचा विचार वेगळा असतो, प्रत्येक व्यक्तीचं मागणं जे असतं ते वेगळं असतं. आणि हे निबंध याच्यासाठी आपण लिहायला सांगितलं आहे की प्रत्येकाने त्याचं मत मांडायला पाहिजे की बाबा मला मला वाटतं का माझ्या गा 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 मी जिथं राहतो तिथं मला अशा अशी गोष्ट पाहिजे बुवा.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.